नमस्कार, मी प्रीती. आवाज इंडिया मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर नजर टाकूया ठळक बातम्यांवर. पंतप्रधान नरेंद्र मोदी पहिल्यांदाच त्यांच्या संसदीय मतदारसंघ वाराणसी येथे पोहोचले होते. येथे त्यांनी जाहीर सभेला संबोधित केलं. यासोबतच त्यांनी ऑपरेशन सिंदूरच्या यशासाठी महादेवाला नमन केले. जनसभेला संबोधित करताना पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले, ऑपरेशन सिंदूर हा सैनिकांच्या शौर्याचा तो क्षण होता. दुर्दैवाने ऑपरेशन सिंदूरच्या यशामुळे आपल्या देशातील काही लोकांच्या पोटात दुखत आहे. भारताने दहशतवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त केलेत, हे काँग्रेस पक्ष आणि त्यांचे लोक हे पचवू शकत नाहीत. काँग्रेसने ऑपरेशन सिंदूरला तमाशा म्हटलं आहे. वास्तव असं आहे की दहशतवाद्यांची अवस्था पाहून काँग्रेस रडते. पंतप्रधान मोदी म्हणाले की भारताला त्याच्या आर्थिक हितसंबंधांची जाणीव आहे. आम्ही अशा गोष्टी खरेदी करू ज्यासाठी भारतीयांच्या श्रमाची आवश्यकता आहे. पंतप्रधानांनी उद्योजकांना आवाहन केले आणि सांगितले की जेव्हा जग अशा अस्थिरतेच्या वातावरणातून जात आहे तेव्हा आपण देखील फक्त स्वदेशी वस्तू विकू. हा संकल्प देशाची खरी सेवा देखील असेल. लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी आज नवी दिल्ली येथे काँग्रेस पक्षाच्या वार्षिक कायदेशीर परिषदेत बोलताना देशाच्या निवडणूक व्यवस्थेवर मोठा हल्ला चढवला आणि ते म्हणाले, भारताची निवडणूक व्यवस्था आधीच मृतावस्थेत आहे. राहुल गांधींनी दावा केला की 2024च्या लोकसभा निवडणुकीत मोठ्या प्रमाणात हेराफेरी झाली होती, ज्यामुळे भारतीय जनता पक्षाला खूपच कमी बहुमत मिळाले. राहुल गांधी म्हणाले की काँग्रेस पक्ष येत्या काळात असे पुरावे सादर करेल जे लोकसभा निवडणुकांवर कसा प्रभाव पाडला गेला हे सिद्ध करतील, असेही ते म्हणाले. महाराष्ट्रात राज्याचा मुख्यमंत्री हिंदी कशी आणता येईल याचा विचार करत आहेत. बाहेरून येणाऱ्यांना मराठी कशी शिकवता येईल याचा विचार करत नाही. मी हिंदी भाषिक नाही, गुजराती असल्याचे देशाचा गृहमंत्री सांगतो. मग राज ठाकरे बोलतो तेव्हा संकुचित कसा, असा शब्दात मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी फडणवीसांच्या हिंदी सक्तीवर प्रहार केला आहे. अर्बन नक्षल ठरवून एकदा अटक करायचं असं आवाहन मनसे राज ठाकरे यांनी सरकारला केलं आहे. त्यांनी थेट महायुती सरकारला ललकारलंय. त्यांनी मुंबई, रायगड, ठाण्याला परप्रांतीयांचा विळखा पडल्याची जाणीव करून दिली आहे. जमिनी विकताना मराठी माणसांनी सजग राहणे, जागरूक राहणे आवश्यक आहे, असं राज ठाकरे यांनी म्हटलं आहे. माणिकराव कोकाटे यांचे थेट खाते बदलण्याची वेळ फडणवीस सरकारवर आली आहे. लाडक्या बहिणीत किती बापे घुसले, कुणी घुसवले, निधी वळवला जातोय, लाडक्या बहिणींचीही इन्कम टॅक्सची चौकशी होणार असं ऐकलंय. पुढे बोलताना उद्धव ठाकरे म्हणाले, आपलं सरकार असताना आरोप केल्यावर राजीनामा मागायचे, रमी खेळणारा माणूस क्रीडा मंत्री झाला, यांचे चेहरे उघडे पाडले पाहिजे. राज्यात लवकरच आंदोलन करणार आहोत, जनतेची कुणी वाली नाहीये, असा मुख्यमंत्र्यांवर हल्ला चढवत उद्धव ठाकरे म्हणाले की इतका हतबल मुख्यमंत्री कधीच पाहिला नव्हता. राज्यातील अनेक मंत्री वादात सापडले आहेत, त्यामुळे सरकारला अडचणींचा सामना करावा लागत आहे, असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलं आहे.
सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यातील नांदणी मठातील महादेवी हत्तीनीची गुजरातमधील वनताराकडे रवानगी करण्यात आल्यानंतर एकच जनआक्रोश सुरू आहे. यासाठी लोकप्रतिनिधींकडून प्रयत्नांची शर्थ सुरू आहे. आमदार सतेज पाटील यांनी यासाठी सह्यांची मोहीम राबवली. सतेज पाटील यांच्या मोहिमेमध्ये तब्बल 2,00,421 लोकांनी स्वाक्षरी केली असून हा जनआक्रोश राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्यापर्यंत पोहोचवण्यात येणार आहे. महादेवी हत्तीनीसाठी न्यायालयीन लढाई लढावी लागणार असून सर्वोच्च न्यायालयात प्रतिज्ञापत्र सादर करणं गरजेचं आहे. त्यासाठी कायदेशीर प्रक्रिया केली जाणार असल्याची माहिती पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिली आहे. आज मातोश्रीवर विदर्भातील नेते, कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी मोठी गर्दी केली होती. पश्चिम विदर्भात उद्धव सेना ताकद वाढवत आहे. शेतकरी क्रांती संघटना महाराष्ट्र राज्य या संघटनेचे आज शिवसेना पक्षात विलीनीकरण करण्यात आले. संघटनेचे संस्थापक अध्यक्ष भाऊसाहेब बिलेवार यांच्या राज्य आणि जिल्हा पातळीवरील पदाधिकाऱ्यांनी पक्षात प्रवेश केला. पक्षप्रमुख माननीय श्री उद्धवसाहेब ठाकरे यांनी सर्वांचे पक्षात स्वागत केले. यावेळी शिवसेना नेते खासदार अरविंद सावंत, शिवसेना प्रवक्त्या जयश्री शेळके, आमदार संजय देरकर, जिल्हा प्रमुख जालिंदर बुधावत तसेच इतर पदाधिकारी आणि शिवसैनिक उपस्थित होते. परभणीतील सोमनाथ सूर्यवंशी यांच्या न्यायालयीन कोठडीत झालेल्या मृत्यू प्रकरणी अखेर पोलिसात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सोमनाथच्या आई विजयाबाई सूर्यवंशी यांनी संभाजीनगर उच्च न्यायालयात या प्रकरणी याचिका दाखल केली होती. त्यावर एका आठवड्यात मृत्यूचे संबंधित पोलिसांवर गुन्हे दाखल करण्याचे आदेश न्यायालयाने दिले होते. त्यावर राज्य शासनाने सर्वोच्च न्यायालयात दाद मागितली होती. 30 जुलै रोजी सर्वोच्च न्यायालयाने यावर निकाल देत गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले होते. त्याच आदेशान्वये परभणीच्या नव्या मोंढा पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तीविरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यामुळे आता यावर वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा प्रकाश आंबेडकर आणि सोमनाथचे कुटुंब काय भूमिका घेतात हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यात महावितरण विभागाचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. झोपडीत राहणाऱ्या एका 70 वर्षीय आदिवासी वृद्ध महिलेला 83,000चं लाईट बिल महावितरण विभागाने पाठवलं आहे. शिरपूर तालुक्यातील लौकी गावात इंदुबाई हिरालाल भील या विधवा वृद्ध महिला आपला मुलगा, सून व नातू सोबत झोपडीत राहत होत्या. झोपडीत एक फॅन आणि एक लाईट असलेल्या आदिवासी कुटुंबाला 83,000चं लाईट बिल पाठवल्याने महावितरण विभागाचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर आला आहे. आता या कुटुंबाने लाईट बिल कमी करून मिळावं अशी मागणी महावितरण विभागाकडे केली आहे. अक्कलकुवा तालुक्यातील शासकीय आश्रमशाळा अलीविहीर येथे शिकणाऱ्या निवासी विद्यार्थ्यांमध्ये गेल्या काही दिवसांपासून साथीचे आजार वेगाने पसरत आहेत. सततच्या मुसळधार पावसामुळे परिस्थिती अधिकच गंभीर झाली असून विद्यार्थ्यांना ताप, डोकेदुखी, थंडी, अतिसार, मलेरिया अशा आजारांना सामोरे जावं लागत आहे. या परिस्थितीमुळे अनेक विद्यार्थ्यांना अक्कलकुवा ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. प्रशासनाकडून त्वरित वैद्यकीय शिबिर, स्वच्छतेसंदर्भात उपाययोजना आणि तपासणी केली जावी अशी मागणी पालक व स्थानिकांनी केली आहे.
भारतीय बुद्धिबळपटू आणि नागपूर कन्या दिव्या देशमुख यंदाच्या वर्ल्ड चेस चॅम्पियन स्पर्धेचं अजिंक्यपद पटकावत जगभरात तिरंगा फडकवला. दिव्याने अवघ्या 19व्या वर्षी हा दैदिप्यमान कामगिरी बजावत इतिहास घडवला. त्यामुळेच महाराष्ट्र कन्या असलेल्या दिव्याचा सत्कार राज्य सरकारच्या वतीने करण्यात आला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिव्याच्या कामगिरीचं कौतुक करत मला तिहेरी आनंद झाल्याचं म्हटलंय. देश, महाराष्ट्र आणि नागपूरकर म्हणून दिव्याचा विशेष अभिमान आणि कौतुक असल्याचं फडणवीसांनी म्हटलंय. मला नागपूर माझं घर वाटतं. यापुढे वर्ल्ड चॅम्पियनशिप माझे पुढचे टार्गेट आहे. मला आशा आहे की मी पहिली नागपूरकर मुलगी ठरेल जिला हा सन्मान मिळेल, असा आशावाद दिव्याने आपल्या भाषणात व्यक्त केला आहे. अशाच महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी पाहत रहा आवाज इंडिया मराठी.